न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघतो आपण की आपल्या संपूर्ण देशातील जे कृषीप्रधान देश आहे, या देशातील शेतीचा कुठंतरी निकृष्ट होत चाललेली आहे. आपण बघतो आहोत की रासायनिक खतांमुळे आणि जे उत्पन्न व्हायला पाहिजे शेतकऱ्याला उत्पन्न होत नाही. आणि आपण अनेक वेळा बघतो की अनेक एक, अ, जे रोग शेतीच्या पिकावर येतात त्याच्यापासून कुठंतरी सुविधा व्हावा आणि शेतीची वाढ कशी मोठ्या प्रमाणात होईल, कारण कार्बन डायऑक्साईड जे शेतीतला आहे तो प्रमाण फार मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. त्यासाठीच आता एक विदर्भातला एक प्रथमच एक प्रयोग केलेला आहे. हिच्यात कार्ड संस्था आहे आणि आपल्यासोबत अ, वैफुल्य rainfed farmers producer company limited यांनी एक प्रयोग केलेला आहे की बा शेतातील जे पराठी आहे, कुठलंही जे पीक आहे तो पीक आपण जाळून टाकतो आणि जाळून टाकल्यावर त्या शेतीचे जे आपल्या शेतातले जे जंतू असतात ते सुद्धा नष्ट होतात आणि त्याच्यापासून प्रदूषण तयार होतो. त्यासाठीच कुठेतरी शेतीची आपल्याला हे वाढावी अ, त्या त्या त्याकरिताच आता नवीनच एक त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. आपल्यासोबत कार्ड कंपनीचे आपल्यासोबत जे डायरेक्टर आहेत ते विजयजी लाडोळे हे आपल्यासोबत जुळले आहे. नेमकं काय याच्यापासून फायदा होणार आहे आणि काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण अंजनगाव तालुक्यातील हिरापूर या गावामध्ये आलेलो आहोत. आता पहिलाच प्रयोग ते आपल्या त्या शेतामध्ये करतात, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल, म्हणजे आज जे नवीन प्रयोग आपण इथं आणलेला आहे आणि जो बायोगॅस आपण हे जे प्रकल्प आहे तो प्रयास प्रकल्प आणि वैफल्य rainfed farmers producer company limited, पण शेतकऱ्यांना याच्यापासून काय उपयोग होणार आहे? आपण सांगितलं आहे की बा शेतीचे अ, निकष झालेली आहे, आता शेतीचा कसा उत्पन्न वाढायचा आणि काय कशा प्रकारे आपण हे करणार?
वातावरण बदलामुळे अलीकडे शेतकऱ्यांपुढे समस्याचा महापूर आलेला आहे. एकीकडे शेतीमध्ये लागणारी लागत ही वाढत आहे, लागवड खर्च वाढत आहे आणि दुसरीकडे शेतीपासून जे उत्पादन मिळणार आहे ते उत्पादन पुरेसं मिळत नाही आहे. या समस्येवरती तोडगा काढण्यासाठी जमिनीची जर आपण सुपीकता वाढवली तर जमिनीमध्ये आपण जे खतं टाकतो, जे ना रासायनिक खतं टाकतो, ते रासायनिक खतं व्यवस्थितपणे त्या झाडाला मिळावे त्याच्यासाठी जमिनीतलं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढायला पाहिजे. आणि सेंद्रिय कर्ब हा बाहेरून न आणता आपल्या शेतातील जे टाकाऊ वस्तू असते जी आपण जाळून टाकतो ती जाळण्यापेक्षा आपण प्राणवायू विरहित ती जाळली एका योग्य तापमानात तर त्यापासून जे कर्बाम्ल वायू तयार होते ते न होता तो कर्ब कर्ब त्या होणाऱ्या कोळशातच प्रस्थापित होतो आणि त्या कर्बाचा उपयोग त्या पिकाला होऊन पिकाची वातावरण बदलाच्या याच्याशी साम्य टिकून ठेवाशी त्याची पिकाची तयारी होते. पिकावर येणारा जे रोग कीड असते त्याला ते पीक सामोरे जाऊ शकते आणि त्या त्याचप्रमाणे त्याला आपण जे रासायनिक खत टाकतो ते रासायनिक खत पुरेसं मिळायला पुरेसं मिळू शकते. त्याचप्रमाणे जो हे टाकाऊ पदार्थ जाळल्यामुळं, पीक औषध जाळल्यामुळं जे कर्बाम्ल वायू तयार होते आणि त्याच्यामुळं प्रदूषण जे तयार होते, ते प्रदूषण तयार न होता सुपीकतेकडे आपण वाटचाल करतो. आणि याबाबत दुसरा फैज हा आहे की जो कार्बन कर्बाम्ल वायूच्या स्वरूपात जातो तो आपण थांबवतो. त्याच्यामुळं जे आपण एक कार्बन क्रेडिटची सं संकल्पना ऐकतो, त्या कार्बन क्रेडिटशी आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना जोडण्याच्यासाठी हा प्रयास म्हणून प्रकल्प कॉटन गुरु आणि कार्डच्या माध्यमातून सुरुवात करण्यात या भागात सुरुवात करण्यात येत आहे. आणि हा अतिशय नवीनतम प्रकल्प आहे आणि याच्यात वैपुल्य रेनफेड फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचंही सहकार्य राहील. तर अशा प्रकारे सहकार्य घेऊन हा प्रकल्प इथं या भागात कार्यान्वित होईल.
आता आपण हे समजा याचा प्रयोग केला आपण, आता जे वेस्टेज टाकाऊ माल आहे तो टाकाऊ माल आपण काढल्यावर त्यांचावाला जो हे निघतो ते आपल्या शेतामध्ये फैलावं लागते का?
पिकाच्या अवशेषावरती प्रक्रिया केल्यानंतर याच्यापासून जो बायोचार म्हणून तयार होतं, चारकोल, बायोचारकोल जे तयार होते त्याला बायोचार म्हणतात आणि ते बायोचार हे शेतामध्ये टाकावं लागतं. शेतामध्ये टाकावं लागतं म्हणजे जुन्या काळी आपण आपल्याला माहीत आहे की शेतातले अवशेष शेत पेटून दिल्यानंतर ते तिथं जी राख राहत होती त्या भागात थोडंसं उत्पन्न जास्त येत होतं. आज हाच सं हीच संकल्पना अतिशय चांगल्या प्रभावीपणे वापरून आपण दोन काम करतो. एक तर शेताची सुपीकता वाढवतो.
तालुका कृषी अधिकारी मॅडम जुळलेले आहेत, काय सांगाल या प्रयोग प्रकल्पाबद्दल?
हे अत्यंत म्हणजे अ, प्रशंसनीय बाब आहे की शेतकरी जे आहे, आपले शेतकरी हिरापूरचे, हे एक नवीन बाब म्हणून अ, करत आहे.
बोला ना, बोला.
आपण बघतोय की अ, आजकालच्या ह्याच्यामध्ये जमिनीची जी सुपीकता आहे ती दैनंदिन कमी होत आहे रासायनिक वापरण्यामुळे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये ही अवेअरनेस पाहिजे की कार्बनचा किती उपयुक्त व्हायला पाहिजे अ, आणि त्याचं इन्कॉर्पोरेशन किती आवश्यक आहे. यासाठी ही अत्यंत एक आवश्यक बाब आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी इथून अ, प्रेरणा घेऊन त्यांनीसुद्धा कार्बन अ, हे जे बायोचार युनिट आहे याबद्दल सहभागी व्हावे आणि बायोचारचा अप्लिकेशन जास्तीत जास्त करावं अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून त्यांना येणारे जे पीक आहे त्यामध्ये त्यांचं उत्पन्न वाढेल आणि जमिनीची सुपीकता पण टिकून राहील. त्यानंतर आपल्या कृषी विभागामार्फत एक बायोचार युनिटसाठीच आपण महाडीबीटीवर अर्ज चालू आहे. मागच्या वेळेस लॉटरी लागली होती तर आता एकच लक्षांक आहे, पण येणाऱ्या काळात आपण बायोचार युनिटसाठी अजून अ, अर्ज प्राप्त करून घ्यायचे आहे. तरी सगळ्या शेतकऱ्यांना मी तालुका कृषी अधिकारी अंजनगाव सुर्जी कार्यालयामार्फत आवाहन करते की त्यांनी जर बायोचार युनिटचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी महाडीबीटीवर अर्ज करावे.
आणि या गावाची थोडीशी वाटचाल ऑर्गॅनिककडे आहे. आम्ही दोन चार गावं लागलेले आहेत, चौसाळा, निमखेड, हिरापूर, खिराळा, लखाळ या भागातले शेतकरी ऑर्गॅनिककडे वळत असल्याचं लक निदर्शनात आलं. त्याच्यामुळे आम्ही हा प्रकल्प इथे घेण्याचं ठरवलेलं आहे.
आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य विलासरावजी पवार साहेब इथं आलेले आहेत. काय सांगाल आता आपल्या शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक शेतीच्या माध्यमातून हे वळवतात, काय सांगाल या संदर्भात?
आपण आता वंशपरंपरेनुसार शेती परे म्हणजे पूर्वी काळापासून शेती करीत आहोत, परंतु जी पै पूर्वी जमिनीची सुपीकता होती ती दिवसेंदिवस कमी होत आहे. याला कारणं अनेक आहे. पूर्वी आपले पूर्वज म्हणजे पिकाचा फेरपालट घेत होते किंवा शेणखत त्यावेळेस गुरंढोरं मोठ्या प्रमाणात होते, शेणखत मोठ्या प्रमाणात टाकल्या जात होतं किंवा इथे कंपोस्ट खत तयार करून त्याची सुपीकता वाढवत होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणात वापर करत असल्यामुळे जमिनीची सुपीकता ही दिवसेंदिवस कमी होत आहे. त्याच्यामुळे जे आपण पिकासाठी जे लागत लावतो ते पीक कमी होते, त्यामुळे शेतकरी आज घाट्यात येत आहे आणि दिवसेंदिवस शेतीचे सर्वच खर्च हे वाढलेले आहेत. त्यासाठी शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब असणं अत्यंत आवश्यक आहे. जे जमिनीत चार टक्केच्या वर सेंद्रिय कर्ब असते ती जमीन अत्यंत सुपीक मानल्या जाते. आता अलीकडच्या काळामध्ये आपण जर चेक केलं तर एक पर्सेंटपेक्षाही कमी अनेक जमिनीत कमी असते. म्हणून आणि जो हा या, या ठिकाणी यांनी जो प्रयोग केला तो अत्यंत शेतकऱ्यासाठी उपयुक्त आहे असं मला वाटते.
हे होते आपल्यासोबत शेतकरी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आणि डा- प्रतिष्ठित अ, शेतकरी आपल्यासोबत जुळलेले होते आणि संपूर्ण हिरापूर परिसरातील खिराळा, लखाळ आणि आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी इथं येत आहेत. आणि आपण बघतो आहोत की आता अ, आपल्या देशातील शेती आणि आपल्या भागातील शेती कुठेतरी रासायनिक अ, खतांमुळे कुठेतरी निकत झालेली आहे आणि शेतीचा जो कार्बन जे पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे. त्याकरता आता ऑर्गॅनिक शेती आणि आपण आता जे पूर्वी आपण शेती करत आहे हे पारंपरिक पद्धतीने करत आहोत, परंतु कुठेतरी ऑर्गॅनिक शेतीच्या मागे वळावा आणि शेतीतला उत्पादन वाढावा यासाठी यांनी एक प्रयोग केलेला आहे आणि प्रथमच हा प्रयोग हिरापूर इथे होत आहे आणि याचा बेनिफिट भरपूर चांगल्या प्रमाणात होणार आहे. आणि यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एक चांगली म्हणजे खुशखबर आहे त्यांच्यासाठी आणि शेतकऱ्यांनी या सेंद्रिय शेतीच्या आणि ऑर्गॅनिक शेतीच्या मागे लागावा आणि असाच प्रयोग आपापल्या शेतामध्ये यांच्याशी संपर्क करून डॉक्टर डॉक्टर नारायणजी कावरे हिरापूर यांच्याशी संपर्क करून संपूर्ण माहिती यांच्यापासून घेण्यात यावी. साहारा सभा निलेश भालेरावसह रुपेश फडके.